आता आज गाडी फिरती त्यांची, उद्याचं काहीतरी त्यांचं ते नियोजन rahul gandhiच्या विरोधात त्यांचं मोर्चाचं नियोजन आहे. पण ही जी आहे की नाही, ही भाजपची निव्वळ खिळी आहे.
म्हणजे तुमच्या बोलण्यातून आता एवढं समजलं की धोंडीराम वाघमारे यांच्या पुतळ्याच्या अनावरणाला संपूर्ण बहुजन समाज, बौद्ध समाज एक झाला आणि त्या पुतळ्याच्या उद्घाटनानिमित्त शरद पवार साहेब आले होते.
अगदी बरोबर आहे.
त्यामुळं आमदार jaykumar goreंना असं वाटलं की आपल्या सोबतचा असणारा बौद्ध समाज तो आता दुसरीकडे गेला, विरोधात गेला, त्यांच्यामुळे
एक उद्याचं जे आंदोलन करण्याचं त्यांचं जे काय एक षडयंत्र आहे, हे माझं तर मत असं आहे की आमचा ह्या गोष्टीला वंचित बहुजन आघाडी ह्यांच्या बाजूला आम्ही त्यांचा ते म्हणजे निषेध करतो.
काय एकंदरीत आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कसं वातावरण आहे?
आत्ताची परिस्थिती माण तालुक्याची भयानक आहे आणि माणदेशी तुमचा चॅनलचं आमच्या बिजवडी गावात आम्ही तुमचं स्वागत करतो. आणि ही आत्ताच्या जे माण तालुक्या राजकारणावरती जे काय वेगळ्या अँगलनं जे काय बघितल्या जात आहे, माजी आमदार धोंडीराम वाघमारे दादा यांच्या पुतळ्याचं अनावरण शरद पवार साहेबांनी केलं आणि त्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं समजावा तालुक्यातला बौद्ध समाज एकत्र झाला आणि असा एक तालुक्यात मेसेज गेला. आणि त्याच्यानंतर आम्ही विद्रोही सामाजिक संघटना मान यांच्या वतीनं आम्ही एक मोर्चाचं नियोजन केलं. आमच्या मागण्या होत्या ते आम्ही हे करण्यासाठी आम्ही ते आंदोलन छेडलं आणि तिथं सर्व माण तालुक्यातला बौद्ध समाज एकत्र झाला. आणि एकत्र समाज झाल्यानंतर जे प्रस्थापित ह्या तालुक्यातले जे सत्तेत असणारे लोक त्यांना थोडंसं म्हणजे आता असं बाजायला लागलं आहे की हा बौद्ध समाज एक गट्टा झालेला आहे आणि म्हणून चुकीच्या पद्धतीनं की rahul gandhi अमेरिकेत जे काय मुद्दे बोलले, त्यांनी काय म्हणजे सांगितलं की ह्या भारत देशात जोपर्यंत समानतेची स्थिर ह्याची होत नाही तोपर्यंत इथं आरक्षणाच्या बाबतीतल्या मुद्द्यावरती अनुषंगानं असे बोलले की ज्या वेळेला ह्या भारत देशात
समानता
समानता येईल त्यावेळेला इथं आरक्षणाची
आरक्षण संपवण्याचा विचार करू किंवा
हा विचार करू. आणि हे काय चुकीचं वाक्य नाही ती.
बरोबर.
आणि ह्या जी प्रस्थापित लोकांनी जे आता जी डांगोरा पेटायचं आणि गाड्या लावून
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशामध्ये समानता आणण्यासाठी हे आरक्षण लागू केलं होतं आणि समानता आणण्यासाठी, आणि rahul gandhi सुद्धा तेच बोलले की समानता ज्यावेळेस येईल.
अगदी अगदी बरोबर आहे. आणि आणि संविधानाच्या मूल्यानं जर ही ज्या गोष्टी बघायचं जर गेलं तर rahul gandhi चुकीचे वाक्य काय वापरलं नाही त्यांनी. ही समानतेच्या भाषेचा वापर हे करून ही जी काय राजकीय मंडळी आहे ह्यांचा
आता आंदोलन उभा केलंय त्यांनी की rahul gandhiच्या विरोधात माण तालुक्यामध्ये.
नाही नाही, ही चुकीचं आहे. हे असलं ह्या तालुक्यात घडणं, ही प्रस्थापित राजकारणी माणसं जी आहेत ही चुकीचा डांडोरा पिटून गाड्या लावून गावगाड्यातल्या मागासवर्गीय समाजांना त्यात गाडीत म्हणजे भरून काय गावातले प्रस्थापित राजकारणी असतील त्यांच्यामार्फत ही म्हणजे चुकीचा मेसेज जाऊन उद्याचं जे आंदोलन करण्याचं त्यांचं जे काय एक षडयंत्र नाही, हे माझं तर मत असं आहे की आमचा ह्या गोष्टीला वंचित बहुजन आघाडी ह्यांच्या बाजूला आम्ही त्यांचा ते म्हणजे निषेध करतो.
म्हणजे तुमच्या बोलण्यातून आता एवढं समजलं की धोंडीराम वाघमारे यांच्या पुतळ्याच्या अनावरणाला संपूर्ण बहुजन समाज, बौद्ध समाज एक झाला आणि त्या पुतळ्याच्या उद्घाटनानिमित्त शरद पवार साहेब आले होते.
अगदी बरोबर आहे.
त्यामुळं आमदार जयकुमार गोरेंना असं वाटलं की आपल्या सोबतचा असणारा बौद्ध समाज तो आता दुसरीकडे गेला, विरोधात गेला, त्यांच्यामुळे ते आता
एक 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 परिस्थिती तुम्हाला सांगायचं झालं, ज्यावेळी ह्या आपल्या महाराष्ट्रात युतीचं सरकार आलं आणि युतीच्या सरकारमध्ये सुरुवातीला माजी आमदार धोंडीराम वाघमारे ह्यांनी त्या सरकारला पाठिंबा दिला आणि त्यांनी एकट्यानेच नाही, एक 5-6 आमदार घेऊन पाठिंबा दिला. आणि त्यावेळेस खरं माण तालुक्याच्या पाण्याचा प्रश्न त्यावेळेला त्यांना मंत्रिपद देत होते, पण त्यांनी सांगितलं मला मंत्रिपद नको आहे, माझ्या माणच्या जनतेला पाणी हवं आहे.
बरोबर.
आणि त्या मंत्रिपदाला लाथ मारून खरं जर श्रेय ह्या पाण्याचं जर असेल तर धोंडीराम वाघमारे दादांचं आहे.
वाघमारे
आणि आता जे कोण पानदार आमदार आणि ही जी काय चर्चा चालली आहेत ही नुसत्या खोट्या वल्गना आहेत ह्या.
जे आंधळी धरण आहे ते कोणी बांधलं?
हां, आंधळी धरणात म्हणजे तसं जर बघायला गेलं तर सुरुवातीला आपले पवारसाहेबांनी त्याचं उद्घाटन केलं आणि ते श्रेय समजा धोंडीराम वाघमारे दादांचं आहे त्या आंधळी धरणाचं.
बरोबर.
आणि आता जे काय प्रस्थापित त्याचं जी म्हणजे बाजारीकरणाचं जे राजकारण चालवले ह्याला कुठंतरी जनतेने ते थोपवलं पाहिजे असं माझं मत आहे.
आता सध्या माण खटावची परिस्थिती काय आहे, शेतकऱ्यांच्या भावना काय तिथल्या?
आता एक तुम्हाला सांगायचं, पानवनपासून ते कारखेलपर्यंत आजही 32 ते 30 गावं वंचित आहेत आणि पाणी येणार आहे, किती लोकांना पाणी पोचणार आहे? तसं जर बघायला गेलं तर मारकी बेरडकी, महारवतनी जमिनी आणि तुमचे रामोस वतन जमिनी ह्यांना पाणी कुठं आहे? पाणी आलं पाणी आलं ह्याचा जो वलगाला चालला आहे ह्या लोकांना पाणी मिळणार आहे का?
बरोबर.
ह्याची बी म्हणजे जनतेत चर्चा झाली पाहिजे. म्हणजे पाणी आलं म्हणजे कोणाचं आलं पाणी, किती लोकांना ती पाण्याचा म्हणजे मोबदला मिळणार आहे? कारण तसं जर बघायला गेलं तर फलटण तालुक्यात जो कॅनल निघाला ते बेरडकी आणि म्हारकी वरच्या बाजूला राहतील, कॅनल खालच्या बाजूला निघाला आहे. तीच परिस्थिती माणमध्ये आहे.
बरोबर.
म्हणजे ह्या बाबतीचं पाणी आलं पाणी आलं जी काय वल्गना जी करत जी काय प्रत्येक गावात दांडोरा पेटायचं जे हीच चाललेलं आहे, तर हे लोक वंचित राहतात. ह्या वंचित लोकांचा आजपर्यंत सर्वे झाला नाही, त्यांच्या शेताला पाणी मिळणार आहे की नाही ही कोण बोलायला तयार नाही. आणि ह्या 32 गावात तर अजून म्हणजे काहीच नाही कुठं. आणि पानदार आमदारां म्हणजे ही जी वल्गना करत जी म्हणजे गावगाड्यात जी आता आज गाडी फिरती त्यांची, उद्याचं काहीतरी त्यांचं ते नियोजन rahul gandhiच्या विरोधात त्यांचं मोर्चाचं नियोजन आहे.
हां.
पण ही जी आहे की नाही ही भाजपची निव्वळ खिळी आहे.
बरोबर.
आणि ही
यासाठी आता त्यांनी मुख्य टार्गेट तुम्ही बोलला की आता बौद्ध समाजावर केलंय, बहुजन समाजावर केलंय, ते उद्या जमा होतील का?
नाही, नाही होणार. बौद्ध समाज तर 100% एक 5% होईल, त्यात सहभाग होणार नाही.
हं. हं, हं, हं. मग उद्याचा मोर्चा नेमका कोणत्या कार्यकर्त्यांसोबत यशस्वी होणार?
आता ती कसं आहे तर त्यांची त्यांनाच माहीत आहे. आणि त्या अनुषंगानं आज आमची रेस्ट हाऊसला एक विद्रोही सामाजिक संघटना मान यांच्या वतीनं आम्ही आता रेस्ट हाऊसला बसतोय. मला त्या कार्यक्रमाला जायचं आहे आणि ते उद्याचं जे काही षडयंत्र जे काय गोष्टी केलेल्या आहेत ती कसं आहे का आहे ते आम्ही पाहून आम्ही तुम्हाला कळवू.
हं, हं. हं, हं, हं. ओके. तुमचं नाव सांगा, तुमची ओळख करा.
माझं नाव युवराज भोसले, मी वंचित बहुजन आघाडीचा तालुका अध्यक्ष आहे. ह्या नात्यानं आम्ही जे काय बैठकीत जे विषय होईल ते आम्ही तुमच्यापर्यंत पोचवू.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.